शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अर्जंट एखाद्या वावराची पेरणी करायची आहे, हे टोकन करायचे तर कसं करणार, तर त्यासाठी वापरायचं आपल्याला Padcorp कंपनीचं tokan yantra. आपल्याकडं बैलचलित पेरणी होत असते, त्याबरोबर ट्रॅक्टरने देखील पेरणी होते, पण अशा वेळेस काय होतं की शेतकऱ्याला अर्जंट घाई असते, कारण ह्या घाईमध्येच आपल्याला पेरणी उरकायची असते. तर हे आपण घरच्या घरी फक्त दोन तासामध्ये एक एकर क्षेत्र आहे हे पेरणी करू शकतो, टोकन करू शकतो. मग तुम्हाला सोयाबीन करायचे, तुम्हाला मूग उडीद असेल, त्याचबरोबर कांदा देखील असेल, भुईमुग असेल, कापूस असेल, यांसारखी विविध पिकं यांची टोकन करायचे असल्यास हे जबरदस्त असं यंत्र आहे. आता या यंत्राचे फायदे आणि याच्यामुळे होणारे जबरदस्त फायदे हे एकदा मी तुम्हाला सांगतो. आता हे यंत्र जर तुम्हाला सांगायचं झालं, यामध्ये डिक्की दिलेलं आहे, इथे आपण धान्य ठेवू शकतो. जवळपास दोन ते तीन किलो धान्य या डिक्कीमध्ये आपण अशा पद्धतीने ठेवू शकतो, यामध्ये ओतू शकतो. आणि याला स्टेनलेस स्टीलचे जे काही दात आहे तर हे दात दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस पेरणी करणार आहोत तर पेरणी केल्यानंतर आपल्याला मागे तर ही ना इथं गाडण्यासाठी इथं फास दिलेला आहे, रोलर दिलेला आहे, जेणेकरून जमीन ही सपाट होणार आहे. म्हणजे एक उदाहरण द्यायचं ठरलं तर पूर्वी आपण बैलांच्या करवी जी पेरणी करायचो तर पुढं पाभर चालायची, नंतरून मागे परत एकदा एक यंत्र चालायचं बैलांच करवी, ज्या फराट म्हणतो आपण त्याला, तर हे चालायचं जेणेकरून तुमचं धान्य माती होईल. अशाच पद्धतीने हे जुगाड दिलेलं आहे. त्याचबरोबर याला ज्या खाता दिलेल्या आहेत त्याचबरोबर प्रत्येक पिकासाठी वेगवेगळ्या खाता दिलेल्या आहेत, डाय दिलेल्या आहेत. भुईमुगासाठी वेगळी, कापसासाठी वेगळी, मकेसाठी वेगळी दिलेली आहे, उडीद असेल, कांद्यासाठी असेल, मुगा मूग असेल, यांसारखी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या खाचा डाय यामध्ये दिलेल्या आहे. आणि एकंदरीतच यामध्ये आपण अंतर आहे तर हे ऍडजस्ट करू शकतो. पाच इंच असेल, त्याचबरोबर दहा इंच असेल आणि अठरा इंचापर्यंत आपण हे ऍडजस्ट आहे तर हे करू शकतो. म्हणजे कसं की आपण इथं एका जे काही स्टेनलेस स्टीलचे दात दिलेले आहे तिथं हे पाच इंचाचं अंतर आहे तर दहा इंचाचं करायचं आहे, तर आपण इथे एक काढू शकतो, एक बंद करू शकतो आणि बरोबर दहा इंचावर आपलं कोणतंही पीक आहे तर हे पेरणी होणार आहे, टोकणे होणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा कमी खर्चामध्ये फायदा होणार आहे. एकंदरीतच सांगायचं झालं तर काय, तर जास्त माणसं घेऊन आपण जे काम करायचो तर फक्त एका यंत्रामुळे आपलं हे काम सहजरित्या होऊन जाणार आहे. त्या त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी मकेची असेल, भुईमुगाची असेल, कापसाची असेल, सोयाबीनची लागवड पेरणी केलेली आहे, पण मध्ये मध्ये उतार झाला नाही, आपल्याला सांधणी करावी लागते. त्या सांधणीसाठी देखील हे Padcorp कंपनीचं tokan yantra अतिशय जबरदस्त आहे. आपल्याला जिथं पाहिजे तिथंच आपण टोकन करू शकतो. आपलं कंबरही मोडणार नाही किंवा कंबरही दुखणार नाही खाली वाकून. त्याऐवजी वापरायचे आपल्याला Padcorpचं tokan yantra. मुळी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन, मका, उडीद, भुईमुग, कापूस त्याचबरोबर इतर कोणतीही पिकांची टोकन लागवड करायची असल्यास आपल्याला वापरायचं Padcorp कंपनीचं tokan yantra. आणि ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही मिलिंद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नाही, नक्की सबस्क्राईब करायचं आहे. हे मशीन तुम्हाला घ्यायचे, घरपोच मिळणार आहे. किंमत किती आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. एकदा फोन करा, दोन वेळा करा, तीन वेळा करा, चार वेळा करा, फोन करायला विसरू नका. आणि Padcorp कंपनीचं tokan yantra घर बसल्या मागितल्याशिवाय राहू नका. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.